Akshada's रेसिपीमध्ये आज आपण संक्रांत स्पेशल मस्त अशी सात ते आठ दिवस टिकणारी तिळगुळाची पोळी बनवतोय. बनवायला एकदम साधी सोपी आहे. तर इथे मी एक कप तीळ घेतलेले आहेत. एकाच याच कपाच्या प्रमाणाने आपल्याला बाकीचं सगळं साहित्य घ्यायचं आहे. या कढईमध्ये आपल्याला हे तीळ छान तडतड होईपर्यंत, छान फुलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत लो हीटवरती. इथे आपण पाहताय तीळ छान असे भाजलेत, छान असे तडतड होत आहेत. म्हणजे हे मी आता बाजूला काढून घेते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. त्याच कढईमध्ये आता आपल्याला एक कप शेंगदाणे घालायचे आहेत. हे शेंगदाणे देखील लो हीटवरती छान खरपूस खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस खमंग असे भाजले गेलेत. हे मी आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतेय. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बेसन भाजण्यासाठी घालायचं आहे. इथे मी अर्धा कप बेसन घेतेय आणि अगदी लो हीटवरती हे बेसन आपल्याला थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना यामधल्या गुठळ्या देखील फोडून घ्यायच्या आहेत. बेसन छान असं भाजलं गेलंय, हे देखील आता आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी तीन कप गहू पीठ घेतलंय. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा बेसन घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे मी तूप गरम करून घेतेय. तुपाचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे गरम आहे, पटकन हात घालायचा नाही, नाहीतर हात भाजू शकतो. हे थोडंसं थंड झाल्यानंतर हे आपल्याला हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. हे तूप व्यवस्थित सगळीकडे लागल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी जास्ती सैलसर नाही आणि जास्ती घट्टही नाही, अशा पद्धतीने ही मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. याला आता वरून एक चमचा तेल लावायचं आणि परत एकदा एकसारखं करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून हे आता दहा मिनिटे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. हे तीळ आणि शेंगदाणे आता थंड झालेत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालून घेते आणि हे एकदम बारीक स्मूथ असे हे वाटून घ्यायचे आहेत. या पद्धतीने एकदम व्यवस्थित असं बारीक केल्यामुळे पोळी लाटताना अजिबात फाटत नाही. हे मी आता काढून घेतलेत आणि त्यात छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ आपले बारीक करून झालेले आहेत. शेंगदाणे देखील त्याच पद्धतीने एकदम फाईन असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. इथे आपण पाहताय मस्त असे सॉफ्ट मी एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत. हे मी आता काढून घेतेय. आता जे थंड झालेलं बेसन आहे ते यामध्ये घालायचं आहे.
हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला गूळ देखील घालायचा आहे. तर एवढ्या प्रमाणासाठी मी इथे चिरून घेतलेला दोन कप गूळ घालतेय. हे सगळं थोडंसं आता मी मिक्स करून घेतेय आणि हे पूर्ण एकजीव होण्यासाठी हे थोडं थोडं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि अगदी हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. हे थोड्या थोड्या बॅचमध्ये मी हे पूर्ण बारीक करून घेते. या पद्धतीने मस्त असं एकजीव झालंय. हे मी आता काढून घेते. याच पद्धतीने बाकीचं देखील मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तिळगुळ पोळीचं हे सारण आपलं तयार आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. दहा मिनिटे झाली आहेत, कणिक देखील छान अशी भिजली आहे. आता ही मी थोडीशी एकसारखी करून घेतेय. आता यातला एक आपल्याला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. गहू पिठामध्ये बुडवून याची आपल्याला छोटीशी लाती लाटून घ्यायची आहे. एवढे लाटल्यानंतर यामध्ये जो सारणाचा गोळा आहे तो यामध्ये ठेवायचा आहे आणि थोडासा पसरवून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. वरची एक्स्ट्राची जी कणिक असेल ती मी काढून घेतेय आणि अशा पद्धतीने हे पॅक करून हातावरती हा थोडासा गोळा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे ते जे आतलं सारण आहे ते व्यवस्थित एकसारखं कडेपर्यंत पसरलं जातं. आता हे आपल्याला गहू पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि हे लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना सुरुवातीला मधोमध थोडंसं लाटायचं, म्हणजे ते जे सारण आहे ते व्यवस्थित पसरलं जातं. या पद्धतीने मी हाताने ते सारणातलं थोडंसं पसरवून घेतेय आणि अशा पद्धतीने अगदी हलक्या हातांनी आपल्याला जास्ती दाब न देता ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी चिकटते असं वाटलं तर थोडंसं गहू पीठ तुम्ही याला लावून घेऊ शकता. एका बाजूला तवा मी गरम होण्यासाठी ठेवलाय, पण हाय हीटवरती ठेवायचं नाही, मीडियम टू लो हीटवरती तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मस्त अशी ही आपली गुळपोळी लाटून तयार आहे. इथे आपण पाहताय वरूनच दिसतंय की सारण कडेपर्यंत एकसारखं असं छान पसरलं गेलंय. पोळी पूर्ण लाटून झाल्यानंतर इथे आपण पाहताय वरच्या बाजूला सारण दिसतंय आणि मागच्या बाजूला ते दिसत नाहीये. म्हणजे ही जी मागची बाजू आहे ही आपल्याला तव्यावरती टाकायची आहे किंवा ही सारणाची बाजू डायरेक्ट तव्यावरती टाकली तर ते सारणामध्ये जे गूळ आहे त्या गुळामुळे ही पोळी तव्याला थोडीशी चिकटू शकते. त्यामुळे खालची बाजू मी इथे तव्यावरती टाकली आहे आणि सारणाची बाजू वरती आहे. हे आपल्याला ही पोळी लो टू मीडियम हीटवरती भाजून घ्यायची आहे, शेकून घ्यायची आहे. याला मी थोडंसं तेल लावून घेतेय, हवं तर तूप लावू शकता. गुळामुळे ही पोळी लगेच करपू शकते, त्यामुळे हाय हीटवरती ही पोळी आपल्याला शेकायची नाहीये. लो टू मीडियम हीटवरती मस्त अशी खरपूस खमंग दोन्ही बाजूनी मी इथे ही पोळी शेकून घेतली आहे. ही पोळी सात ते आठ दिवस आरामात टिकते. तुम्हाला कशी वाटली आजची recipe मला नक्की कमेंट करून सांगा आणि याच पद्धतीने तुम्ही या पोळ्या नक्की बनवून बघा. जर तुम्हाला एका वेळेला पूर्ण सगळ्या पोळ्या बनवायच्या नसतील तर सारण तुम्ही सात ते आठ दिवस ठेवून जेव्हा हवं तेव्हा तुम्ही ही पोळी बनवू शकता. अगदी खुसखुशीत खमंग होते, अजिबात वातड किंवा चिवट होत नाही. recipe आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणत्या कोणत्या recipe तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून सांगा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.